बातमी शिंदे सेनेच्या एका मंत्र्यांच्या मुलावर झालेल्या गंभीर आरोपाची आहे. विवाहित स्त्रीने आरोप केलेले आहेत शिरसाटांच्या मुलावर. शिरसाट यांना फसवणूक केली आहे, मानसिक छळ केलाय, शारीरिक छळ केलाय असा आरोप या महिलेनं केलेला आहे. सिद्धांत शिरसाटांनी लग्न करून छळ केलाय असा दावा या महिलेनं केलेला आहे. या प्रकरणी आता गुन्हे दाखल करण्याची मागणी तक्रारदार महिलेनं केलेली आहे. मुंडेंसारखंच हे प्रकरण पाहायला मिळतंय. शिरसाटांच्या मुलाबद्दलची ही बातमी आहे. पीडित महिलेनं वकील चंद्रकांत ठोंबरे यांच्यामार्फत कायदेशीर नोटीस पाठवली आहे आणि ही बातमी आता समोर येते.
कायदेशीर अशी नोटीस बजावली आहे की त्यांनी दोन वर्षापूर्वी जान्हवी शिरसाट याच्याशी चेंबूर येथे वडिलाच्या नावाचा त्यांचा जो प्लॉट फ्लॅट होता तिथं आई आई आणि सर्व फॅमिली सोबत रीतिरिवाजाप्रमाणे लग्न केलं. दोन वर्ष चांगले राहिले. नंतर मात्र त्यांनी तिसऱ्याच मुलीशी अफेअर सुरू झालं. तर नंतर त्यांनी स्वतः कुठं जाऊन पोलीस तक्रार करून म्हणजे डोक्याला गोळी बंद आपल्या रिव्हॉल्वरची गोळी गोळी लावल्याचा फोटो दाखवणे, असे इमोशनल ब्लॅक केलं, शारीरिक छळ केला, मानसिक छळ केला.
महिलेनं आरोप काय केले आहेत? चौदा जानेवारी दोन हजार बावीस मध्ये बौद्ध महिलेनं केलेला आहे. जबरदस्तीने गर्भपात करवून घेतला असा आरोप हा महिलेचा आहे. पोलिसांकडे गेले तर आत्महत्या करेन अशी धमकी दिलेली आहे. माझं संपूर्ण कुटुंब गुंडांकडून संपवायची धमकी सुद्धा त्या महिलेने दिलेली आहे. संजय शिरसाटांनी राजकीय वजन वापरून प्रकरण दाबलं असल्याचंही या महिलेचं म्हणणं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.